भजनी रंगून जाऊया की र काटीनी घोंगड हो भजनी रंगून जाऊया की र संतांचं गुणगान गाऊया की. भजनी रंगून जाऊया एका तुका एका तुका संत आपले किती झालेत बघा. एका तुका निवृत्ती ज्ञानोबा, एका तुका मुक्ता मुक्ता नामाचा होता गोरोबा, मुक्ता नामाचा होता गोरोबा. नरहरी सोपान नरहरी सोपान चोखोबा ऐसे संत झाले ती बघा. नरहरी सोपान चोखोबा ऐसे संत झाले ती बघा. नरहरी ऐसे संत झाले. विसुखेचर जना गोणाई, विसुखेचर जना विसुखेचर जना गोणाई. पुंडलिक दामाजी बाणाई, पुंडलिक तुळशीदास आणि राधाई लाडकी विठूची सखूबाई. तुळशीदास आणि राधाई लाडकी विठूची सखूबाई. तुळशीदास आणि राधाई लाडकी. एक एक संत असे होऊन गेले. विसू खेचर नामदेवांचे गुरु. विसू खेचर म्हणजे सामान्य मनुष्य नाही. पहिला तो विसू चाटी म्हणून असायचा. विसू चाटी लय पिडलं लोकांना. नंतर तो सौचो हे काय खे खाके बोलतात ना ते बिल्ली हच्चली, त्यातला विसू खेचर संत होऊन गेला मोठा. नंतर गोष्ट वेगळी. पण पहिलं निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई बाईना याने लय छळलं, लय म्हणजे अति छळलं. डोळ्याने बघायचा नाही. हा त्यानेच पाठवलं त्यांना तिकडे रेडा वधूला, तिथे तिकडे जावा. तर हा चाटी घोड्यावर बसायचा हा आणि हातात काठी. या मुलांना बघितल्यावर अरे तुम्ही संन्यासाची पोरं, निसता निसता त्यांच्या निसता पाठीत लागायचा. असा हा विसू खेचर, हा विसू चाटी. एक दिवस काय झालं, अकरा वर्षाची जनाबाई आपली ही मुक्ताई होतो, त्र्याहत्तर चालू होता माझं, त्या का विसरायला होतं, सांभाळून घ्या तुम्ही सगळ्यांनी. हो तरी पण ऐकणार नाही, किती तरणा पोवा येऊन दे, काय वांदा नाही. हो तर मांडे खायचे, मांडे घालायचे आहेत आपल्या भावंडांना, म्हणून तिने खापर घेतलं आणि खापर घेऊन घरी जात होती. तेवढ्यात हा चाटी आला घोड्यावरून. काय ग, त्याची भाषाच काही वेगळी होती त्यावेळी. ते खापर कशाला? दादाला मांडे खायचे आहे. त्याने लात मारली त्या खापरावर आणि ती मुक्ताबाई खाली पडली. खाली पडली, तिला लागलं, ती रडत रडत घरी गेली. ज्ञानेश्वर बोलतोय, काय झालं बाई, काय झालं, असं असं झालं. हो, मांडे खायचे आहेत ना आपल्याला, चल. हे तुम्हाला माहिती आहे सगळं, पण मागची स्टोरी माहित नाही काय झालं ते. ज्ञानेश्वर कसे ओलवे राहिले आणि आपली अंगातली, आपल्या अंगामध्ये ज्वाला प्रज्वलित केली, शक्ती पुरी पाठ लाल झाली आणि ती मांडे भाजायला लागली. तो वास पुऱ्या तो वास पुऱ्या कुठे कुठे पसरायचा? आळंदीत गेला. पुरा वास आळंदीत. तो वास त्या विसोबा चाटीच्या नाकात गेला. नाकात गेला विसोबा चाटीच्या. होतो हा मांड्याचा वास काय वेगळाच आहे. हा हा वास वेगळाच आहे. म्हणतो तो वासाच्या ह्याच्यावर आला जोरात, म्हणून तो बघतो तो एक कुटीमधून वास येतो यांच्या, बघतोय ते दृश्य बघितलं त्याने विसोबा चाटीने. आणि तो धावत पळत तो घोडा कुठे गेला त्याला माहीतच नाहीये. आला आतमध्ये, हा ताटी उघडली. ताटी म्हणजे आपण आपण झडप बोलतो, झडप तिकडे ताटी बोलतात. उघडली, दरवाजा उघडला, आतमध्ये आला आणि शरण गेला. ज्ञानी चारी भावनांना शरण गेला. मी तुम्हाला छळलं, मला क्षमा करा, आता मला तुमच्या बरोबर घ्या. त्यावेळी काय बोलते मुक्ताबाई, काय बोलते? अहो विसोबा चाटी, बघा विसोबा चाटीला विसोबा खेचर नाव कसं पडलं. विसोबा चाटी, तुम्ही आमच्यावर खेचरासारखे ओरडायचे. काय सांगितलं? तुम्ही आमच्यावर खेचरासारखे ओरडायचे, तुम्ही आता आम्हाला शरण आला, ठीक आहे, तुमचं आजपासून नाव विसोबा चाटी नाही, विसोबा खेचर. त्यानंतर ते संत झाले विसोबा खेचर. ते नामदेवाचे गुरु. नामदेवाचे गुरु म्हणजे काय झालं, असं असं एक लिंक लागते. सगळी जेवायला बसली होती, ती चारी भावंड होती, नामदेव होता, हा गोरोबाजवळ तर चर्चा चालली, कोण कच्चा आहे कोण पक्का आहे बघा. तर हिने थापटणे घेतलं मुक्ताईने आणि थापटायला लागली. प्रत्येकाचा थापटलं, प्रत्येकाचा थापटत गेली थापटत गेली. नामदेवाच्या डोक्यात मारल्याबरोबर बोलतो हे मडकं कच्चं आहे. म्हणजे बघा तिला कितीही किती तिला हे होतं बघा अधिकार. कुणाला? मुक्ताबाईला. निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, साधी दैवती आपली ती. ब्रह्मा विष्णू महेश आणि पार्वती. अ शिव तो निवृत्ती सोपान तो ब्रह्मा. काय पारकर बुवा, बरोबर ना? चंद्रकांत बुवांचा आहे. हा, मूळ माया मुक्ताबाई. तरी आपण ओळखू शकलो ना, आपण त्यांना आपण त्यांना म्हणजे लय कप्प हे केलं, सतवलं. त्यावेळी नामदेव बोलतो मी कच्चा. गेला विठ्ठलाजवळ, बोलतो देवा काय आहे, तुझ्याबरोबर मी बोलतो, तुझ्याबरोबर जेवतो, मी कच्चा कसा? बोलतो तू कच्चा आहेस, तू गुरु नाही गेलायस. काय जाऊन पहिला गुरु कर. कोण करू? विसोबा खेचर कर. विसोबा खेचराजवळ गेला. गेला विसोबा खेचर देवळामध्ये बसला होता शंभूच्या, तो पण पिंडीवर पाय ठेवून, बघा पिंडीवर पाय ठेवून बसला होता, म्हातारा झाला होता. तो बोलतो हा ह्याला मी गुरु करू, ह्याने देवाच्या डोक्यावर पाय ठेवला आहे, ह्याला मी गुरु कसा काय करू? तो विसोबा खेचर बोलतात अरे बाबा बाळा, माझा पाय उचलली बाजूला ठेवले, तुझ्या मनात काय ते मला माहिती आहे. मी म्हातारा झालोय, माझा पाय मला उचलत नाहीये. त्याने तो पाय त्याचा उचलला, खाली ठेवला असा, तिथे पण पिंडी. असा बारा वेळा केला, बारा पिंड्या तयार झाल्या, अजून आहे. त्यावेळी तो त्यांचा शरण गेला आणि बोलतो माफ करा. म्हणून नामदेवाचे विसोबा खेचर गुरु झाले. एका तुका निवृत्ती ज्ञानोबा मुक्ता नाना सावता गोरोबा नरहरी सोपान चोखोबा ऐसे संत झाले ती बघा. विठू खेचर जना गोणाई पुंडलिक दामाजी कानाई तुळशीदास आणि राधाई लाडकी विठूची सखूबाई. त्या विठूच्या भजनी न्हावया हो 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 हो. त्या विष्णूच्या भजनी लावूया धीर, आपण बी पंढरी जाऊया. नामदेवाच्या हट्टापायी नाम प्रेमाने सुखावून जाई, भारावून गेली मिठाई, नाम्या हातून नैवेद्य खाई, भारावून गेली मिठाई. सावत्याचा फुलविला मळा, त्याच्या हृदयी जाऊन बैसला, संत वचनासी जागला, रेड्यामुखी वेद वदविला. सावता माळी बघा, पंढरपुरात केव्हा जात नाही सावता माळी. माझो कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी, मोठा संत. एकदा काय झालं, काय झालं, विठोबा विठोबा आपला विठोबाने आपला ज्ञानेश्वर आणि नामदेवाला घेतलं. थोडी बोलतात ह्यांची गंमत करूया दोघांची, घेतलं आणि सावत्याच्या मळ्यामध्ये यायला आला. तिकडे सावताचा मळा म्हणजे त्या रोडच्या पलीकडे होता. आणि इथे त्यांना सांगितलं दोघांना, तुम्ही थांबा मी आलो. सावत्याच्या मळ्यात गेला तिथे बघा, सावत्याच्या मळ्यात गेला आणि सांगतोय, ए सावत्या, माझ्या पाठीमागे दोन चोर लागले, माका वाचव. काय सांगता विठ्ठल, माझ्या पाठीमागे दोन चोर लागले, माका वाचव. अरे देवा, तू तिन्ही ब्रह्मांडाचा धनी, तुका मी खै ठेवू, तरी पण बोललो मला वाचव ना. सावत्याने काय केलं, कोयती घेतल्या, विळी कोयती घेतल्या, मस्तपैकी ती धार होती, अशी इथे मारली, रापकन फाडली ही आतमध्ये, आणि त्याला आतमध्ये ठेवलं आपल्या हृदयात. आणि थोडा शेला बाजूला राहिला होता दिसायला, हा नच होय. आणि हे शोधत शोधत आपला विठ्ठल कुठे गेला कुठे गेला शोधत शोधत मळ्यामध्ये आला सावत्याच्या. सावत्याला विचारतात, इथे देव आला होता काय? सावत्या गप विठ्ठल विठ्ठल करत. त्याबरोबर ज्ञानदेवाने तो शेला बघितला, बोलतो या त्या हृदयात दडलाय म्हणजे सावता किती मोठा होता ते बघा. आपण फक्त बोलतो हनुमंताने छाती पाडली आणि राम सीता लक्ष्मण दाखवली, सावत्याच्या सुद्धा हृदयात तो मावला त्रिभुवनाचा धनी विठ्ठल त्याच्या हृदयात गेला. हो.
अहो त्याचा फुलाविला मळा नाना हातून त्याच्या हृदयी जाऊन बैसला. संत वचनासी जागला, रेड्यामुखी वेद वदविला. त्या संतांची शिकवण, त्या संतांची संतवाणी गाऊया, त्या संतांची संतवाणी गाऊया तीर आपण बी पंढरी जाऊया की. सोयराबाईच्या बाळणपणाला सोयराबाई चोख्या घरी सुदीन होऊन गेला. चोख्या घरी चोख्याची बायको गरोदर होती. जवळ आले दिवस, ती बोलते माझ्या बहिणीला घेऊन या, माझी बहीण आहे. चोख्या गेला ते म्हणजे आपल्या मेवणीला आणायला, सॉरी चोख्याची बहीण होत. चोख्या आपल्या बहिणीला आणायला गेला. गेला विठ्ठलाचा देऊळ दिसलं, तिथेच बसला विठ्ठल विठ्ठल करत. हिचे तर महिला कळा आल्या प्रसूतीच्या. विठ्ठलाला समजलं, विठ्ठलाने विटेवर उडी मारली आणि चोख्याच्या बहिणीच्या रूपात तिचं बाळणपण काढलं चोख्याच्या बायकोचं. म्हणजे बघा हा आपला एवढा देव, जास्त झाली वर्ष नाही आहे, साडेसातशे झाले असतील वर्ष, आत्ताची गोष्ट आहे सगळ्या संतांना. हो तर तिकडे चोख्या, अरे मी आलोय कशाला, मी करतोय काय? तो गेला आपल्या बहिणीला घेतला आणि आला. बहिणीला घेऊन बघता तर बाळण बाळण त्यांचा अंगी शिकतोय, म्हणजे मग खेळतोय बाळ. बोलतो काय झालंय काय हे काय? बोलतो तुमची बहीण येऊन गेली, मग माझ्या पाठीमागे कोण? त्यावेळी समजलं चोख्याला आपला विठ्ठल आपल्या बायकोचं बाळणपण काढून गेला. वर बघ वर बघ. सोयराबाईच्या बाळणपणाला चोख्या घरी सुदीन होऊन गेला. नाता घरी श्रीखंड्या झाला, बारा वर्षे तिथं राबला. नाता घरी श्रीखंड्या अंका वंका रंका कुंभार, त्यांची सत्ता फार विठूवर. तर त्या भट्टीत मांजराची पोर, बाधा झाली नाही त्यांच्यावर. त्या संतांचा आपण राहूया, त्या संतांचा आपण राहूया की र, आपण बी पंढरी जाऊया की. सेना न्हाव्याची भक्ती थोर, धोपटी ठेवत धोपटी ठेवायचा धोपटी ठेवायचा कुंडीवर. फाशीची आज्ञा दिल्यावर विठू धावला राजवाड्यावर. फाशीची आज्ञा दिल्यावर विठू धावला राजवाड्यावर. फाशीची आज्ञा दिल्यावर राजाची करून हजामत, राजाची केला तयाची रोग मुक्त केला. दोन उंदळी मुद्रा झोळीत राजाने टाकल्या तान. शेणा न्हावी त्याचा धंदो म्हणजे काय, दाढी करणार, पण तो राजा तो न्हावी होतो. हो, धोपटी बाहेर ठेवायचा, एक धोपटी घरात, एक धोपटी बाहेर, बाहेरची बाहेर, घरातली घरात. तर वारकऱ्यांची हजामत करत होता शेणा न्हावी घरात. आणि राजाचा निरोप आला, बाबा तुला बोलवलंय राजाने दाढी करायला. तर याच्या बायकोने सांगितलं न्हाव्याच्या, शेणा न्हाव्याच्या, ते आतमध्ये वारकऱ्यांची दाढी करतायत, नंतर येतील ते. हा निरोप गेला राजाजवळ, राजाला राग आला. राजाने त्याला फाशीची शिक्षा दिली. राजाने त्याला फाशीची शिक्षा दिली. विठूला समजलं, विठूने काय केलं, शेणा न्हाव्याचं रूप घेतलं. हा शेणा न्हाव्याच्या घरी आला, बाहेरची धोपटी ठेवली होती ती खांद्यात मारला आणि त्यांना धोपटा राजाच्या राजवाड्यावर गेला. हा राजा राजाला रोग होता, त्याला कोडबिडे झाली होती. हा गेला, राजाची दाढी केली. राज म्हणजे विठ्ठल तो, त्याचा हात लागता क्षणी राजाचं सगळं रोग राही सगळी बाजूला झालं, सगळं झालं. राजा समाधान झाला. समाधानी होऊन राजाने दोन ओंजळी मुद्रा त्याच्या झोळीत टाकल्या. कुणाच्या? विठ्ठलाच्या, विठ्ठल रूपी न्हाव्याच्या झोळीत टाकल्या. हा गेला ताबडतोब आपला तर गेला न्हाव्याच्या घरी गेला. विठ्ठलाने झोळी लावली आणि आपला विठ्ठल जाऊन ओरवलो.
ह्यो धावत पळत धावत पळत कोण शेना न्हावी राजवाड्यावर आला. बोलतो, महाराज अरे तू पुन्हा कशाला आलायस? राजा विचार, तू पुन्हा कशाला आलायस? आता दाढी करून गेलास ना. अरे हे का, मी तुला दोन ओंजळी सोन्याच्या मोहरा टाकल्या तुझ्या झोळीत, बघ बघ. तो बघतोय, त्याने भारची झोळी उचलली होती ना, आणि बघतोय तो दोन झो म्हणजे पोशे ओंजळी आतमध्ये बघितलं. राजाला सांगितलं, दाढी मी नाही केली, माझ्या देवाने केली. आजपासून आजपासून मी तुझा न्हावी नाही. त्याने नोकरी सोडून घरात जाऊन बसलो. हो, दोन ओंजळी दोन ओंजळी मुद्रा झोळीत राजाने टाकल्या आनंदात. साईदास सांगतो की त्या विसूच्या भजनी लावल्या शिर, आपण पंढरी जाऊया रे.